लाईव्ह चॅट श चॅट पर्याय. यूट्यूब समुदाय यूट्यूब निर्माण शेअर कॅम माय कॅम री ग्री आणि समुदाय ड्रॅग बंद. तुम्ही या या विड लाईव्ह सहा मेसेज पा सहा थेट सव शून्य लाईव्ह श चॅट ने शेअर कॅ मा कॅ री ग्री आणखी सहा ड्रॅग पर बंद मेसेज बटन बटन निवड रद्द केली आहे. सदस्य मेसेज बंद करा. सम थेट त्रेच शून्य लाईव्ह श चॅट पर निर्माणकर्ता टूल शेअर कॅ मा कॅमे री ग्री आणि स थेट त्रेपन्न एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा, कमेंट करा. गुड मॉर्निंग सर्वांना. थोडा वेळ येणार आहे लाईव्ह, मग आपली तीन वाजता असता असणार आहे कंटिन्यू.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
अरे काहीतरी आलं होतं माझ्या मांडीवर.
पट्टे काही
काय होतं ते?
काय मालूम.
नाही, फाटली नाही, पाखरू होतं का कोण. हात लावलं तर उडून गेलं सालं.
लाईव्ह श चॅट ने श कॅ मा कॅ री ग्री आणि स थेट एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा भावांनो, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. हम्म हम्म हम्म. ताल से ताल मिला हो.
चार आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी लाईक करा, कमेंट करा भाव्यांनो. चिनरे पे चैन वे हम्म, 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 हम्म. आजा सवरिया आ, आ, ताल से ताल मिला हो. पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आजा सवरिया ताल से ताल मिला.
अकरा आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी कमेंट करा भावांनो, कशा आहात तुम्ही मित्रमंडळी? आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो प्लीज.
अभी फक्त पाच पंद्रह सौ कंप्लीट होने के लिए पच्चीस सब्सक्राइबर बाकी है भाई.
ला शक चॅट पर्याय निर श कॅम कॅ री ग्री आणि स थेट तीन अकरा आता पाहत आहेत एक लाईक.
हम्म नाही. लाईक करा सर्वांनी लाईव्हला, पटापट कमेंट करा. ग्यारह लोग है सी पर.
दहा आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा माझ्या मित्रांनो. तर कसे आहात सर्व यूट्यूब फॅमिली? फटाफट फटाफट कमेंट करा. कमेंट करा मित्रांनो लवकर लवकर.
च दोन आता पाहत आहेत एक लाईक. चार मिनिट थेट स आ ग्री कॅ माय शेअर चॅट शक दोन आता पाहत आहेत एक लाईक.
नऊ वाजत आलं. कोण? सर्वांनी कमेंट करा.
पाच आता पाहत आहेत एक लाईक.
लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. कमेंट करा मित्रांनो.
दोन आता पाहत आहेत एक लाईक. पाच मिनिट दोन आता पाहत आहेत एक लाईक. पाच थेट स आणि ग र कॅ म कॅ श नि चॅट श ला दोन आता पाहत आहेत एक लाईक. स थेट समाप्त. तुम ठीक आहे. यूट्यूब माय कॅम री ग्री.